निषेध, निषेध, निषेध. विणकर सेवा संघटनेच्या वतीनं काळी फीत बांधून जाहीर निषेध. प्रशासकीय अनुभवी, सामान्य लोकांचा आधारस्तंभ, ओबीसी नेते, जनतेची नाळ ओळखून त्यांची कामं करण्यासाठी अहोरात्र झटणारा लोकनेता, जननायक माननीय छगन भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. त्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातील विणकर संघटनेचे पदाधिकारी यांनी निषेध व्यक्त केला. महायुतीचे सरकार आणण्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेबांनी अहोरात्र काम केलं आहे. साहेबांचे योगदान मोठं आहे. असं असताना माननीय छगन भुजबळ साहेबांना योग्य सन्मान करण्यात आला नाही तर विणकर संघटनेच्या वतीनं राज्यभर आंदोलन करण्यात येईल, हा इशारा देण्यात आला. प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे, जिल्हा अध्यक्ष राहुल लाटणे, विक्रांत ढवळे, लालचंद पारीख, विलास कांबळे, दीपक पेटकर, बाबासाहेब मकानदार, रमेश मजले, शरीफ जमादार, वैभव मेटे, सुप्रिया मजले आदी पदाधिकारी उपस्थित होते.